राहुल तेलवेकर, भैयासाहेबांचा बालमित्र. बालमित्र म्हणजे थोडक्यात तुम्हाला आमची जर्नी सांगतो मैत्रीची. तर अंगणवाडीपासून आम्ही एकत्रच आहे. लहानपणापासून यांच्या घरी खेळायला वगैरे असणार, सगळं गोष्टी व्हायच्या. त्याच्यानंतर हायस्कूलचं म्हणजे शिक्षण पूर्ण झालं, कॉलेज शिक्षण पूर्ण झालं. कॉलेजनंतर हे कॉलेजला मी I T आयमध्ये ॲडमिशन घेतलं होतं. कॉलेज करत करत आमच्यामध्ये संबंध झाल्यानंतर त्यानंतर पहिल्यांदा आम्ही पाऊल टाकलं वयाच्या एकोणीसाव्या वर्षी एम एल एममध्ये. एम एल एममध्ये पाऊल टाकल्यानंतर त्यावेळी आमची कामाची धडपड अशी होती की सगळेजण गावातले आम्हाला म्हणायचे ही पोरं काय करायलेत काय करायलेत. भरपूर लोकांनी नावं ठेवली, घरच्यांनी पण नावं ठेवली. आम्हाला त्यावेळी म्हणावं सक्सेस मिळाला नाही. तिथं पहिलं आमचं खच्चीकरण झालं. त्याच्यानंतर परत सगळ्यांचे ट्रॅक बदलले. परत थोडे दिवस गेले, जुन्या मेंबरची गाठभेट झाली. परत अस्लम सर आमच्याकडे एक नवीन प्लॅन घेऊन आले. त्याच्यामध्ये आम्ही धडपड केली, एक दीड वर्ष घासले, परत तिथं काय झालं नाही. त्याच्यानंतर परत थोडं असं एक दोन तीन वेळा मी ट्राय केलं, परत सगळे तिथं फुल स्टॉप झालं. प्रत्येकजण आपल्या आपल्या ट्रॅकवर परत गेले. माझं पण वर्कशॉप, मी नोकरी करतो, नोकरी सोडून परत स्वतः वर्कशॉप चालू केलं. एक सात आठ वर्ष वर्ष वर्कशॉप मी मी पण शून्यातून निर्माण केलं होतं. नशिबाची साथ चालू होती, पण निसर्गानं कोप केला, कोरोना व्हायरस आला. त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे थोडंफार नशिबाची साथ दिली म्हणायची. मी कोरोना यायच्या आधी दोन महिने माझा सेटअप विकून टाकला. मला दुसरा सेटअप उभा करायचा होता आणि कोरोना आला. ते अडीच तीन वर्ष गेली. त्याच्यामध्ये मी फ्रस्ट्रेशनमध्ये आलो. मग मी सगळंच घालवलं, पूर्ण मेंदूच पूर्ण झिरो झाला मला त्यावेळी. परत तिथून वरती मला याला काही चान्सच मिळाला नाही. मग ह्यांनी माझ्या मागं लागले. त्यानंतर ह्यांच्याकडे ट्रॅक सापडला होता. हे समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये दोन हजार एकोणीसला चालू झाले होते. त्याच वेळी नेमका कोरोना आला होता. आणि मी ज्यावेळी मग हे मला बोलत होते, पण त्यावेळी मी डिप्रेशनमध्ये गेलो होतो. डिप्रेशनच्या नादात मी ड्रिंकच्या आहारी गेलो होतो एकदम, म्हणजे पूर्ण. आता ते नंतर पुढच्या शेअरिंगला सांगेन तुम्हाला. मग सर भरपूर एक दीड वर्षाला मागं लागले, कारण आमचे जिगरी दोस्त एकदम खास, सगळ्या मित्रांच्यात जास्त काळजी करणारा म्हटले तर भैयासाहेब माझी जास्त काळजी करणार. मग त्याच्यानंतर मी विचार केला काय करायचं काय करायचं, पण ती बाई काय मला सोडत नव्हती, त्यांच्याकडे येऊ देत नव्हती. मग असा विषय होत होत गेला. पण शेवट फायनली एकदा मन घट केलं. ह्यांनी मला वाटली शपथ, ह्या अमावशीनंतर तू हात लावायचा नाहीस. त्या अमावशी दिवशी मी बाहेर गेलो होतो मित्राच्या बरोबर, मला ऍक्सिडेंट पडलो तोंडावर. मग म्हटलं मित्राला शब्द दिलेला मोडतोय, आजपासून बंद. मी बंद केली,
त्यासाठी एकदा शुभेच्छा.
बंद केली. मग त्यानंतर परवा ट्रेनिंगला गेलो. हे काम चालू आहे हे बघितलंच होतं, पण ट्रेनिंगमध्ये परत तिथं कसं चालू आहे आणि कामाची पद्धत नेमकी कशी आहे काय आहे, कारण मला पण वाटत होतं मी हे सगळं केलेलं आहे, अजून बोललेला माणूस आहे, एम एल एमच असेल, कुठं ना कुठं छुपा एम एल एम आहेच असंच मला वाटत होतं. मग जाऊन बघितलं, तिथं माणसं बघितली, लोकं बघितली, लोकं तर सगळे आपल्यासारखीच आहेत. ह्यात काय अशी बाहेरचे कुठल्या कंपनीचे ट्रेनिंग असले आणि सगळ्यांचे पाय म्हणजे जमिनीवर आहेत अजून. कुठल्याही सरांना, साजिद सरांचा जरी घेतला अनुभव, कंपनी चेअरमन आहेत, पण मी आजपर्यंत एवढे एम डी चेअरमन बघितले, असे कुठे उभारून एवढा वेळ ह्या पद्धतीने कुठला एम डी चेअरमन मी बघितला नाही.
अजून पण नाही. मग तेच झालं. मग आता अस्लम सरांचं <clears throat> जे आता त्यांनी जे हे घेतलं, गरुड झेप घेतलेले आहे, ते बघून खरोखर कौतुक वाटतंय. आणि आपण यांचं श- ऐकलं नाही ह्याच्याबद्दल थोडंसं आता आपल्याला वाईट वाटतंय, पण काही नाही, ह्यांच्या साथीने आपण अं, गेलेले दिवस जेवढे काही नुकसान झाले ते आम्ही भरून घेतो आणि मला गर्व वाटतोय अस्लमभाई माझे बालपणीचे मित्र.
आणि आम्ही आम्ही तुमच्या मित्र आहोत. अस्लमचा मित्र तो आमचा मित्र आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. फक्त तिकडं आता जायचं.
नाही नाही, ते आता झालं, आमच्यामध्ये कमिटमेंट झालेलं आहे, आम्ही आता मोडत नाही ते.
ती बाई जी मगा ती बाई जी मगाशी म्हटला, ती आता ती बाई आता तुम्हाला बोलवणार नाही, आम्ही आहे. Thank you. Bus.